मुंबईत सध्या नालेसफाईचं काम सुरू आहे. धारावीसारख्या दाटीवाटीच्या परिसरात स्वच्छता राखण्यासाठी प्रशासनाची यंत्रणा कमी पडते काय, असा प्रश्न ही दृश्य पाहिल्यावर पडू शकतो. माहीम स्थानकाच्या पूर्वेकडचा भाग धारावीत येतो. याच भागात हा नाला आहे. मागील काही वर्षांपासून या नाल्याची अशीच परिस्थिती आहे. नाल्याच्या बाजूला झोपडपट्टी आहे आणि फेरीवालेही इथेच बस्तान मांडून असतात. या भागातला कचरा मोठ्या प्रमाणावर या नाल्यात टाकला जातो. हाच नाला पुढे मिठी नदीला जाऊन मिळतो. काही वर्षांपासून या नाल्याच्या रुंदीकरणाचं काम सुरू आहे, पण ते पण काही केल्या पूर्ण होताना दिसत नाहीये. याच सगळ्यामुळे परिसरात रोगराई पसरली आहे आणि नागरिक हैराण झालेत.
आप जो मेरे पीछे देख रहे हैं नाला, ये नाला आज हम इतने साल से, इतने महीनों से कंप्लेंट कर रहे हैं इस गटर के लिए, ये भरा हुआ है। आज तक हमारी कंप्लेंट बी एम सी तो लेती नहीं है और बी एम सी जी नॉर्थ, दादर जी नॉर्थ जो हमारा dharavi का पड़ता है और वर्ली हब, ये वर्ली हब का ये नाला आता है। तीन साल से एक काम रुका हुआ है, गटर के ऊपर जो ब्रिज बन रहा है इसका काम तीन साल से रुका हुआ है। आज तीन साल हो गया, ये ब्रिज का काम भी नहीं हुआ। इसके वजह से, इसके कारण से एक कचरा जो आगे आप देख रहे हैं रुका हुआ है, पूरा पूरा कचरा रुका हुआ है। आज हम लोग एक डेढ़ साल से जी नॉर्थ में कंप्लेंट कर रहे हैं एक कचरे के लिए कि कचरा साफ करो।
तीन साल से काम हो रहा है, काम खत्म नहीं होता। पब्लिक का बहुत आना जाना तकलीफ, गाड़ी बीड़ी आने के लिए बहुत परेशान हो रहा है। इसके ये कचरा भरने के वजह से पानी बाहर आ जाता है, डेंगू मलेरिया, फिर आदमी लोग को बहुत बीमार में गिर जाता है। ये कुछ काम होने का ब- कितना जल्दी होने का काम हो रहा नहीं। अभी कम से कम तीन महीना का ख़त्म करने का काम अभी तक तीन साल से अभी तक काम हो रहा है। इसके लिए हम लोग बी एम सी को भी बोला, पब्लिक बहुत परेशान में इसके वजह से शाम का टाइम चल नहीं सकता है।
नागरिकांच्या या गैरसोयी संदर्भात इथल्या माजी नगरसेवकांना विचारलं असता नालेसफाईच्या कामासंदर्भात पालिकेला यापूर्वी दोन तीन वेळा कळवलं, पण पालिकेकडून उत्तर आलं नाही. आता पावसाळ्याआधी काम पूर्ण करू असं सध्या पालिकेने कळवलं आहे, असं त्यांनी सांगितलं. धारावीचा हा भाग पालिकेच्या जी नॉर्थमध्ये येतो. या संदर्भात पालिकेला विचारणा केली असता वरिष्ठांकडून पुढील सूचना आल्यावर नाल्याचं काम होईल आणि सफाईचं काम सुरू झालेलं आहे. येत्या काही दिवसात नाला स्वच्छ होईल असं सांगितलं. नाला अस्वच्छ असल्याने पसरणारी रोगराई आणि नाल्याच्या रुंदीकरणाच्या कामामुळे होणारी वाहतूक कोंडी या त्रासापासून धारावीकर केव्हा मोकळा श्वास घेणार ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. नाला साफ करणं हे जसं पालिकेचं काम आहे, त्याचप्रमाणे नाल्यात जास्त कचरा टाकला जाणार नाही ही जबाबदारी नागरिकांची देखील आहे, हे विसरता कामा नये. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, dharavi.